श्री देव श्रीदेव सत्यपुरुष रंगदेवता यांच्या चरणी लीन होऊन प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून गावताळवाडी दिंडी पथक सहर्ष सविरे सादर करीत आहेत दिंडी चित्ररथ नागमाता मनसादेवी नागमाता मनसादेवी हे कथानक शिवपुराण व भागवत पुराणामधून घेण्यात आलेले आहे वापर विभाग परीक्षित नावाचा न्यायप्रिय व निष्ठावान राजा होता मात्र राजाच्या एका चुकीमुळे ऋषी त्यांना शाप देतात की लवकरच नागराज तक्षक यांच्या दंशाने तुमचा मृत्यू होईल शापानुसार नागराज तक्षक राजा परीक्षित यांना दंश करतो व राजाचा मृत्यू होतो परीक्षित राजाच्या मृत्यूने राज्यातील सर्व प्रजेला दुःख होते सोबत राजपुत्र जन्मेजे यांना देखील खूप दुःख होते आपल्या आप पित्याच्या मृत्यूस एक सर्प कारणीभूत ठरल्याने त्यांना विश्वातील संपूर्ण सर्प जातीचा प्रचंड राग येतो त्यामुळे सर्पजातीचा समूळ नाश करण्यासाठी ते सर्पमेध येत करण्याचे ठरवितात त्याच दरम्याने उत्तांग नावाचे ऋषी आपले गुरु वेद यांच्या आश्रमातून आपली दीक्षा पूर्ण करतात त्यावेळी आपल्या गुरु व गुरुमातेच्या इच्छेनुसार गुरुदक्षिणा म्हणून पौष राजाच्या राणीकडील दिव्य कुंडले आणत असताना ती दिव्य कुंडले नागराज मिळवून आपले, आपले गुरु वेद व गुरुमाता यांना अर्पण करतात त्यावेळी ऋषी मातांग यांना ज्ञात होते की ज्या तक्षकाने दिव्य कुंडले आणत असताना आपणास त्रास दिला त्याच तक्षकाच्या दंशाने मृत्यूमुखी पडलेल्या परीक्षित राजाच्या मृत्यूचे खूप मोठे दुःख गुरु वेद व गुरु मातेस झालेले आहे म्हणून क्षणाचाही विलंब न करता ऋषी मातंग जन्मेजय आणि सर्प जातीच्या नाशासाठी आरंभलेल्या सर्पमेद यज्ञामध्ये युवराज जन्मेजय यांचे सहाय्यक बनण्याचे ठरून गुरूंचा आशीर्वाद घेऊन ते यज्ञस्थळी येतात जन्मेजय यांचे सहायक बनत यज्ञास आरंभ करतात त्यावेळी एक एक करून विश्वातील वेगवेगळ्या जातीचे सर्प यज्ञात पडून भस्म होऊ लागतात त्यावेळी नागराज वासुकी व सर्व सर्प माता कत्रु व ऋषी कश्यप यांची मानसपुत्री मनसादेवी करू लागतात त्यावेळी आपला पुत्र आस्तिक यास मार्गदर्शन करून त्याच्या कर्वी सर्पमेध यज्ञ रोखून जातीचा पुन्हा उद्धार कसा करते हा प्रसंग प्रत्यक्ष पहा

प्रथम गणाधिपतीची पूजा कर तो सर्व विघ्ने दूर बालक आस्ती मनसा देवींचा आशीर्वाद घेऊन सर्प मेध यज्ञ रोपण्यासाठी यज्ञस्थळी जातो त्याच दरम्यान सर्पराज तक्ष भयभीत होऊन आपले प्राण वाचवण्यासाठी देवराज इंद्र यांच्या दरबारात जातात कोण कोण आहे देवराज मी आहे तुमचा मित्र साक्षात सहाय्य करा देवराज सहाय्य करा देवराज सर्वमेत यज्ञापासून मला वाटवा मित्र दक्ष तू देवराज इंद्राच्या दरबारात आहे आता तुला कशाची चिंता नाही इंद्र दरबारात माझ्या इच्छेशिवाय काही अडत नाही तू जा आणि नृत्याचा आनंद घे नाही देवराज नाही तुम्हाला कल्पना नाही किती भयावह योजना आहे मित्र दक्ष यज्ञाची काळजी करू नको तिथे बघ यज्ञ रोखण्यासाठी एक दिव्य बालक पोचला आहे बालक आस्तिक यज्ञस्थळी पोहोचतात मात्र

आणि अचल आहे त्याला घट्ट पकड त्याला कोणी घडवू शकत नाही ठीक आहे मित्रा ठीक आहे मित्रा असा माझ्याकडे का पाहतो देवराज आपण सांगितले होते की विश्वातील मोठे मौद पर्वत हलू शकतात परंतु इंद्रदेवाचे आसन कदापि हलणार नाही जोपर्यंत हा यत्न बंद होत नाही तोपर्यंत मी हे सिंहासन घट्ट पकडून ठेवणार ¡Son nada! नाही जोडणार नाही जोडणार जोपर्यंत हा यत्न बंद होत नाही तोपर्यंत सोडणार यज्ञस्थळी बालक असतील ऋषी गुप्तांग यांनी आपल्या मंत्र शक्तीने तयार केलेले संरक्षक कवच भेदण्यासाठी प्रथमपूज्य गणाधिपतीची आराधना करतो

आपल्यासारख्या सारख्या नदी राजाकडून मला थोडस ज्ञान घेण्यासाठी थोडा वेळ मिळेल का ठीक आहे लवकर राजन व्यक्तीचा उद्धार परिवाराच्या उद्धारापेक्षा मोठा आहे का परिवाराचे कल्याण समाज तथा प्रजेपेक्षा मोठ आहे का परंतु का राजा

नाही ब्राह्मण देवता तुम्ही हे क्रोधाना बोलताय ऋषीवरांचा क्रोध हा अशा मंगोर असायला पाहिजे तुम्ही सर्पळवेत यज्ञ करून मगिन विश्वाच्या सृष्टीच्या सर्पांचा नाश तुम्ही करता हे तुमच्या ब्रह्मदेजाला पट्टा आहे का माझी मोठी क्षमा हा यज्ञ इथेच थांबूया परंतु आम्ही आता सरपराज तक्षक कशी सुद्धा आहुती दिली जो पर्यंत सरपराज तक्षक यज्ञाकडून भस्म होत नाही तोपर्यंत हा यज्ञ थांबणार नाही बालक कृपा हा यज्ञ तुम्हीच थांबवा

माझी माता मनस तिच्या आशीर्वादाला आणि मार्गदर्शना तसेच दत्त बुद्ध्या महागणपती ह्याच्या सहकार्यानं मी करू शकलो